नमस्कार मित्रांनो, बघू शकता माझा नवीन प्लॉट. आता तुम्ही बघू शकता मी होळीला लागवड केलेली आहे. तर ही आता आपण दीड बाय दीडवर दीड फूटवर लागवड केलेली आहे. बघू शकता इकडनं आणि तिकडनं पण दीड फुटावरच लागवड केलेली आहे. होळीची लागवड केली आहे. आता बघू शकता तुम्ही माझे मोगऱ्याला आता थोड्या छोट्या छोट्या कळ्या यायला लागल्या आहेत. हा बघा, एकच फूट हाईट आहे रोपाची पण आणि दीड फूटवर लागवड केलेली आहे. हा नवीन प्लॉट मी तयार केलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता नवीन प्लॉट. आपण त्याला थोडंसं कुजलेलं शेण पण टाकलेलं आहे, बघू शकता. हे बघा, बुडाजवळ कुजलेलं शेण टाकताय टाकलेलं आहे आपण. बघा, ह्या पण बाजूला एक फूटपेक्षा जास्त हाईट नाही मिळत त्या रोपांची. आणि छोटी छोटी कळी त्यांना मी छाटणी घेतलेली आहे. बघा, त्याला कळी यायला सुरुवात झालेली आहे आता. हा माझा नवीन प्लॉट आहे. तुम्ही पण अशा प्रकारे कमी जागेत जास्त उत्पन्नासाठी करू शकता नवीन प्लॉटचे लागवड. बघा, याच्यात आपण तीनशे रोपं, एकूण टोटल तीनशे रोपं बसवलेले आहेत. त्याच्यामध्ये मध्ये आपण नारळ पण लागवड केलेली आहे. बापरे, हे पडला काय. अशा प्रकारे आपण लागवड केलेली आहे बघा. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण अशा प्रकारे लागवड करू शकता. आपण कमी जागेत जास्त उत्पन्न घेण्यासाठी आपण ही लागवड केलेली आहे. मध्ये मध्ये नारळ पण लागवड केलेली आहे. त्या बाजूला पण आहे लागवड, पण तुम्हाला दिसणार नाही कारण आपण नारळ लावलेत ना मध्ये मध्ये. हे बघा, त्या बाजूला आपलं बघा, इकडे थोडीशी बेन्नी बाकी आहे. इथे इथून बेन्नी साफ केली आहे मी. छोटी छोट्या कली दीड बाय तीनवर असे आपण लागवड केलेली आहे, बघू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पण अशा कमी जागेत जास्त उत्पन्नासाठी ही लागवड करू शकता. कारण मी आपण देवगाव वाड्याला आपण गेलेलो, मी तिथे देवगाव एक गाव आहे, तिथे मी ही लागवड पाहिलेली आहे प्रत्यक्षात आणि त्या पद्धतीनुसार मी ही लागवड केलेली आहे. तुम्ही पण करू शकता अशा प्रकारे लागवड, कारण आपण मोगरा तर छाटतोच. लोक म्हणतात की आपल्याला मोगऱ्याला जास्त जागा पाहिजे, पण आपली छाटणी येते मध्ये मध्ये, मग कसं उगाच जास्त जागा लावायची त्या मोगऱ्यासाठी. आपण कमी जागेत जास्त उत्पन्न घ्यायचं कधी पण. हे नवीन सिस्टमॅटिक मी लावलेलं आहे, लागवड केलेली आहे.
आणि हा बघा त्या साईडला हा नवीन माझा जुना जुना प्लॉट आहे, मागे लागवड केलेला, आता तीन वर्षाचा आहे तो, बघू शकता. इथपासून सोलरमध्ये सोलरचा प्रत्यक्षात तुम्हाला मागे पण व्हिडिओ आपण बरेच यूट्यूबला टाकलेले आहेत मोगऱ्याचे. सध्या थोडा लो कंडिशनमध्ये चाललं आहे, खूप पाऊस जोरात चाललेला आहे. आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तारीख आहे. आजचा व्हिडिओ बघा, तुम्हाला कसा आवडला लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण जर मोगरा लागवड केली असेल तर मला पण शेअर करा तुमची माहिती. धन्यवाद.